राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या कॅन्टीनमधील अस्वच्छतेचे आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणाचा आणखीन एक प्रकार समोर आला. आतापर्यंत आळ्या झुरळे असलेलं अन्न विद्यार्थ्यांसमोर आलं होतं. मात्र काल कॅन्टीनमधील एका कर्मचाऱ्याचा संतापजनक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यात तो थेट वॉटर फिल्टरच्या टाकीवर बसून त्यात पाय टाकून पाणी उपसत असल्याचं दिसतं. विद्यार्थ्यांनी हा प्रकार कॅमेऱ्यात कैद करत सोशल मीडियावर व्हायरल केला. या घटनेमुळे कॅन्टीनच्या स्वच्छतेबाबत आणि प्रशासनाच्या दुर्लक्षाबाबत तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. विद्यापीठ प्रशासनाने या घटनेची तातडीने चौकशी करून जबाबदार कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली. विद्यापीठातील कॅन्टीनमधल्या अशा वारंवार प्रकाराच्या घटना समोर येत असून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात घालणाऱ्या या गंभीर प्रकारावर विद्यापीठ प्रशासन काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.